शिवसेना भाजपची युती जमल्याचं चित्र आता स्पष्ट झालंय. आगामी लोकसभा निवडणुकीत शिवसेनाच मोठा भाऊ ठरलाय. शिवसेना पंचवीस तर भाजप तेवीस जागा लढवणार आहेत. भिवंडी आणि पालघरची जागा भाजपने शिवसेनेसाठी सोडली आहे. भाजपाध्यक्ष अमित शाह आज मुंबईत आहेत. ते आणि उद्धव ठाकरे संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन युतीबाबत अधिकृत घोषणा करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. युतीसाठी शिवसेना भाजपमध्ये काय अटीशर्ती आहेत त्यावर एक नजर टाकूया. लोकसभेसाठी शिवसेनेला पंचवीस तर भाजपला तेवीस जागा. पालघर भिवंडीची जागा शिवसेनेसाठी सोडली आहे. विधानसभेसाठी फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला. शिवसेनेची युती केवळ भाजपशीच. एकशे चौवेचाळीस पैकी मित्रपक्षांसाठी भाजपच्या वीस जागा. भाजप मित्रपक्षांच्या जागेवर शिवसेनेचाही उमेदवार. विधानसभेत एकशे चौसष्ट जागांवर शिवसेना देऊ शकते उमेदवारी. जागा वाटपांसह शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर शिवसेना आग्रही. शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमुक्ती, हमीभाव या शिवसेनेच्या मागण्या आहेत. दुष्काळग्रस्त गावांमध्ये तात्काळ उपाययोजनेची मागणी केली आहे. या क्षणाची मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या समोर येते. काँग्रेस प्रचाराचा नारळ धुळ्यातून फोडला गेलाय. एक मार्चला धुळ्यात राहुल गांधी यांची सभा आहे. या क्षणाची ब्रेकिंग बातमी आपण पाहत आहोत. काँग्रेस करणार मोठं शक्ती प्रदर्शन. लोकसभा निवडणूक प्रचारासाठी काँग्रेसची तयारी सुरू झाली आहे. काँग्रेस प्रचारात प्रचाराचा नारळ धुळ्यातून फोडणार आहे. एक मार्चला धुळ्यात राहुल गांधी यांची विराट सभा घेतली जाणार आहे. धुळ्यातील सभेला काँग्रेस मोठं शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत आहे. धुळ्यातून काँग्रेसने प्रचाराचा नारळ फोडलाय. एक मार्चला धुळ्यात राहुल गांधी येणार आहेत आणि मोठं शक्ती प्रदर्शन ते करणार आहेत. काँग्रेस शक्ती प्रदर्शन करत असल्याचं आपल्याला कळतंय. या क्षणाची ब्रेकिंग बातमी आपण पाहत आहोत.